तेल्हारा तालुक्यातील घोडेगाव येथील विद्यार्थ्यांचा उन्हाळी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. तेल्हारा तालुक्यातील घोडेगाव येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळेमध्ये समग्र शिक्षा शिक्षण विभाग, प्राथमिक, जिल्हा परिषद अकोला यांच्या आदेशाने Eco Club for Mission Life अंतर्गत उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा उद्देश राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार भविष्यात चांगले, यशस्वी आणि नवक्रमोशील नागरिक बनवण्यासाठी सर्व शालेय विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट कौशल्य आणि क्षमता विकास होणे गरजेचे आहे. या कौशल्यामध्ये पाणी आणि नैसर्गिक संसाधने याचे जतन, स्वच्छता इत्यादीच्या अनुषंगाने पर्यावरण जाणीव जागृती विकसित करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक विलासराव बारगीर सर यांनी दिनांक 5 जून 2024 रोजी ते 21 जून 2024पर्यंत उन्हाळी शिबिराचे आयोजन केले, ज्यामध्ये दिनांक 5 जूनला पर्यावरण दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना वृक्षारोपण आणि संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले. तसेच विद्यार्थ्यांनी आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारली पाहिजे. यातच निसर्गाच्या सानिध्यातून पूर्वी लहान मुले जे मैदानी खेळ खेळायचे, ज्यामध्ये डाबडुबली या खेळापासून आजचे शहरी भागातील विद्यार्थी कदाचित अनभिज्ञ असू शकतात, असे खेळ विद्यार्थी खेळले. तसेच दिनांक 6 जून रोजी शाश्वत अन्न प्रक्रिया स्वीकारणे या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या परिसरात परसबाग कंपोस्ट खत निर्मिती, विद्यार्थ्यांनी आपले आरोग्य चांगले राखावे यासाठी आपल्या आहारात भरड धान्याची भूमिका किती महत्त्वाची असते हे पटवून दिले. सदर उपक्रम मुख्याध्यापक विलासराव बारगीर सर यांच्या मार्गदर्शनात सौ सुनीता बारगीर मॅडम, सौ तायडे मॅडम, सौ डांगे मॅडम, सौ झाडे मॅडम, शिक्षणप्रेमी विकास दामोदर सर, गजानन गोटखडे सर यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी पार पडले, अशी माहिती शिक्षकप्रेमी विकास दामोदर यांनी दिनांक 6 जून रोजी सायंकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी प्रसारमाध्यमाला गुरुवार रोजी ही माहिती दिली आहे.
Royalty free music for marketing and promotional videos.